कल्याण रोटरी क्लब ऑफ कल्याणतर्फे आर्यन इन्स्टिट्यूट ऑफ चेस एक्सलन्सच्या संयुक्त विद्यमानाने 23 फेब्रुवारी रोजी आंतरराष्ट्रीय फिडे रॅपिड गुणांक बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. कल्याण पश्चिमेतील बैल बाजार नवरंग हॉल इथे सकाळी 9 वाजता ही स्पर्धा सुरू होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी रोटरी क्लब ऑफ कल्याणचे अध्यक्ष पराग कापसे, सचिव आत्माराम घाणेकर, प्रकल्प प्रमुख दीपक वझे, माजी प्रांतपाल मिलिंद कुलकर्णी उपस्थित होते.
यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो मोठा इव्हेंट होतोय ती घ्यावी आणि योगायोगाने हा 23 तारीख आमच्या रोटरीचा स्थापनेचा दिवस आहे, 23 फेब्रुवारी. त्या दिवशी आपण ही स्पर्धा घेतोय. त्याच्यामध्ये तीन प्रकार असतात, क्लासिकल, रॅपिड आणि ती एक एक दिवसात होते वगैरे. तर आपण रॅपिडची स्पर्धा आहे ती 23 फेब्रुवारी ठेवलेली आहे. सकाळी 9 वाजता त्याची सुरुवात होणार आहे. ते त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आहेत आणि बक्षीस समारंभाला पण उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या
रोटरी क्लब ऑफ कल्याणतर्फे दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेचं आयोजन करण्यामागचा हेतू एवढाच आहे की कल्याणमधले जे बुद्धिबळ खेळणारे स्पर्धक आहेत त्यांनी जास्तीत जास्त पुढे यावं आणि त्यांना जास्तीत जास्त मायलेज मिळावं, हा यामागचा हेतू आहे. अशी स्पर्धा कल्याणमध्ये ही रोटरी क्लब ऑफ कल्याणतर्फे पहिल्यांदाच घेतली जाते, जिथे पूर्ण देशातून स्पर्धक खेळायला येणार आहेत. आत्तापर्यंत 200च्या वरती स्पर्धकांनी नाव नोंदवलेली आहेत आणि अजूनही त्याचं नाव नोंदणीचं प्रोसिजर चालू आहे.
आंतरराष्ट्रीय खेळाडू किंवा राष्ट्रीय खेळाडू कोणी येणार आहे?
प्रवीण ठिपसे हे त्या स्पर्धेला येणार आहेत. छत्रपती शिवाजी अर्जुन अवॉर्ड विजेते प्रवीण ठिपसे आणि त्यांच्या पत्नी भाग्यश्री ठिपसे हे दोघंही त्या स्पर्धेसाठी उपलब्ध आहेत. त्यांच्या मार्गदर्शन पण तिथे होणार आहे.
आतापर्यंत सहभाग
त्यांनी आत्तापर्यंत राज्यातील खेळाडूंनी 13 राज्यातील खेळाडूंनी आत्तापर्यंत नावं नोंदवलेली आहेत या स्पर्धेसाठी.
या बेसिकली मी तुम्हाला लिहिलं की ही रॅपिड स्पर्धा आहे, ती सकाळी 9 वाजता चालू होईल. त्याच्यामध्ये 9 राऊंड्स आहेत. प्रत्येक खेळाडूला 10-10 मिनटं दिलेली असतात. त्याच्यात प्रत्येक खेळाडूला 5-5 सेकंदाचं इन्क्रीमेंट असतं. त्याच्यामुळे हा टोटल गेम साधारणतः 35 ते 40 मिनटं चालतो मॅक्झिमम. आणि असे 9 राऊंड सकाळी 9 ते संध्याकाळी 7 या वेळात आपले संपन्न होणार आहेत नवरंग बँकेट हॉलमध्ये.
बक्षिसं वगैरे?
याला 2,51,000ची बक्षीस आहेत. त्याच्या व्यतिरिक्त 97 ट्रॉफीज आहेत. त्यामध्ये वेगवेगळे गट आहेत. काही सिनियर लोकांचे आहेत, काही एकदम ज्युनियर लोकांचे आहेत, लेडीजचे आहेत, काही शाळांकरतात. असं विविध गटांमध्ये आपण स्पर्धेला बक्षिसं ठेवलेली आहेत. पण सगळ्यात सामायिक ही ओपन स्पर्धा असल्यामुळे एकूण बक्षिसं त्याची 30-40 जी आहेत ती ओपन गटातच दिली जाणार आहेत. त्यातलं पहिलं प्राईज 50,000चं आहे.
कल्याणमध्ये असे खेळाडू, बुद्धिबळचे खेळाडू घडावे यासाठी आपण काय उपक्रम?
याच्याकरता गेली 20 वर्षे मी खेळ बुद्धिबळाचा ग्रँडमास्टर संघे हा कार्यक्रम 20 वर्षापासून चालू आहे, की जेव्हा मी एका ग्रँडमास्टरला बोलवतो इथे संस्थे कल्याणमध्ये आणि कल्याणातल्या सगळ्या जे खेळणारे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना शिकण्याची आवड आहे किंवा ज्यांना शिकायची इच्छा आहे, अशा खेळाडूंना त्यांच्या पालकांबरोबर आम्ही तिथे बोलवतो. विनामूल्य कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये ग्रँडमास्टर त्यांना गाईड करतो. आणि आत्तापर्यंत तानिया सचदेवसारखे जे आता आपल्या ऑलिम्पियाडमध्ये खेळली, ती पण आपल्या इथे दोनदा येऊन गेलेली आहे कल्याणला. अभिजित कुंटे आलेले आहेत, जयंत गोखले आहेत, बरेच ग्रँडमास्टर आपल्या इथे येऊन गेलेले आहेत आत्तापर्यंत.